श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराजांच्या चरणी माझी सेवा अर्पण करून सर्व स्वामी भक्तांना माझा नमस्कार. आजचा आपला विषय आहे औदुंबरच्या झाडाचे महत्त्व व औदुंबरच्या झाडाला प्रदक्षिणा घालण्याचे फायदे. तर पाहूया आपण औदुंबरच्या झाडाचे महत्त्व. या झाडाखाली साक्षात दत्तावतार श्री नरसिंह सरस्वती महाराज यांचा वास असतो. त्यामुळे या झाडाला प्रदक्षिणा घातल्याने दत्त महाराजांची कृपा ही आपल्यावर होते. औदुंबरला उंबर असंही म्हणलं जातं. औदुंबर हा अतिशय शीतल असा वृक्ष आहे. या झाडाच्या सावलीत उष्णतेचे विकार दूर होण्यास मदत होते. विद्यार्थ्यांनीही या झाडाखाली बसून जर अभ्यास केला तर नक्कीच त्यांचे मन शांत होऊन एकाग्र चित्ताने ते अभ्यास करू शकतील. ज्यांना आपल्या इच्छित देवतांची साधना करायची असेल त्यांनीही या झाडाखाली बसून साधना करावी. औदुंबर हा बहुगुणी असा वृक्ष आहे. एकवीस गुणांनी परिपूर्ण असा हा वृक्ष आहे. त्याचे प्रत्येक भाग, फुले, फळे, पान हे अतिशय उपयोगी आहे. आयुर्वेदामध्ये त्याला अनन्यसाधारण असे महत्त्व प्राप्त झालेले आहे. तर आपण या औदुंबरच्या झाडाला प्रदक्षिणा घालण्याचे फायदे काय आहेत हे सुद्धा पाहूया. औदुंबरला प्रदक्षिणा घातल्यामुळे आपले मन शांत होते, एकाग्र होते. मानसिक आजार, ताणतणाव यापासून आपण दूर राहतो. तसेच ग्रहांमुळे होणारे दोष दूर करण्याससुद्धा या प्रदक्षिणेमुळे नक्कीच फायदा होतो. औदुंबरला प्रदक्षिणा घातल्याने आपले आध्यात्मिक प्रवास हा सुखकर होतो. औदुंबरला प्रदक्षिणा घातल्याने बाहेरील बाधा, करणी, पीडा यापासून दूर राहण्यास दत्त महाराज नक्कीच आपल्याला मदत करतात. या प्रदक्षिणेमुळे हृदयविकार, अनेक आजार यांवर रामबाण उपायसुद्धा हा ठरलेला आहे. औदुंबर हा कल्पवृक्ष आहे. श्रीमुखातून आलेली जी अडलेली अशक्य कामे आहेत तीसुद्धा या औदुंबर प्रदक्षिणेमुळे नक्कीच मार्गी लागण्यास मदत होते. या औदुंबराला कमीत कमी बारा मिनिटे प्रदक्षिणा घालावी. ही प्रदक्षिणा घालताना मौन धारण करावे, कोणाशी बोलू नये, शांत चित्ताने मन एकाग्र करून ही प्रदक्षिणा पूर्ण कराव्या, ज्यामुळे दत्त महाराजांची आपल्यावर कृपा होईल. अशा पद्धतीने या औदुंबराच्या वृक्षाचे महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. त्यामुळे प्रत्येकाने या औदुंबर प्रदक्षिणेचा लाभ घ्यावा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.